श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त असणार आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. आता या व्यतिरिक्त कुठल्या सेवा आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण तरीही ज्यांना त्या सेवा करणं शक्य होणार नाही त्यांच्यासाठी अतिशय सोपा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जो की तुम्हाला उद्यापासून करायचा आहे. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्ही ही सेवा केली तर बरोबर तुमचे अकरा दिवस होतात. म्हणजे काय, तर अकरा दिवसांची तुमची ही सेवा होणार आहे. आता ह्या सेवेसाठी फार वेळ लागणार नाही, अगदी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट फार फार तर लागणार आहे, पण अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. फक्त सेवा करत असताना कुठलीही सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा ती मनापासून आणि विश्वासाने करणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये जोपर्यंत पूर्णपणे विश्वास येत नाही तोपर्यंत त्या सेवेचं, त्या उपायाचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मनामध्ये कुठलीही चलबिचल न ठेवता आपल्याला फक्त सेवेचं काम करायचं आहे. सेवा मनापासून करायची, त्या सेवेचं फळ आपल्याला काय मिळणार आहे हे स्वामी ठरवणार आहे. आणि जर आपला विश्वास ठाम असेल तर त्या सेवेचं फळ स्वामी महाराज आपल्याला शंभर टक्के देणारच आहे. तर बघा, आपल्याला कुठली सेवा करायची आहे हे सविस्तररित्या आता आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला अकरा दिवसांसाठी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तारक मंत्र हा सगळ्यांनाच ठाऊक आहे, तरीही तारक मंत्र कोणता आहे हा जर प्रश्न काहींना पडला असेल तर सुरुवातीच्या दोन ओळी सांगते. बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. हा आहे तारक मंत्र. तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला तारक मंत्र मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणाहून जरी बघितला आणि एका कागदावर लिहून घेतला तरीही चालणार आहे. अनेकांचा हा तारक मंत्र तोंडीपाठ आहे. अगदी लहान लहान मुलांचा देखील आता तोंडीपाठ झालेला आहे. पण कोणी नवीन सेवेकरी असेल तर त्यांनी गुगलवर सर्च करून लिहून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा हा जो तारक मंत्र आहे तो म्हणण्यासाठी फक्त दोन ते तीन मिनिट लागतात. हळूवारपणे म्हणायचं आहे, अगदीच घाईघाई म्हणायचं नाही. पण हा जो तारक मंत्र आहे तो आपल्याला सलग अकरा दिवस म्हणायचा आहे. पण अकरा दिवस म्हणताना देखील काही गोष्टींचे जे काही नियम आहे ते आपल्याला पाळणं बंधनकारक असणार आहे. तर हा तारक मंत्र एकदा म्हणण्यासाठी आपल्याला एक ते दोन मिनिट लागतात. नवीन सेवेकरी असेल तर थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. असा हा तारक मंत्र तुम्हाला अकरा दिवसांसाठी दररोज अकरा वेळेस म्हणायचा आहे. म्हणजे आजपासून जर सुरुवात केली तर मी आज अकरा वेळेस हा तारक मंत्र म्हणणार आहे. उद्या देखील मी अकरा वेळेस म्हणणार आहे. अकराव्या दिवसापर्यंत मला हा जो तारक मंत्र आहे तो अकरा वेळेसच म्हणायचा आहे. हा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे.
अशा प्रकारे पहिला नियम तुमच्या लक्षात आला असेल तर जो दुसरा नियम आहे तो असा की जेव्हा तुम्ही ही सेवा करायला सुरुवात सुरुवात करणार आहात तेव्हा ही सेवा तुम्ही कशासाठी करणार आहात हे सगळ्यात अगोदर ठरवून घ्यायचं आहे. तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही त्यासाठी तुम्ही सेवा करणार असाल तर तशा प्रकारची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला मनामध्ये ठेवायची आहे आणि तशा पद्धतीचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्यासाठी तुम्हाला फार जास्त काही लागत नाही, फक्त देवासमोर बसायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं अक्षता किंवा फूल घ्यायचं आणि देवासमोर बसून एकदा हातावर पाणी घेऊन ओम नारायणाय नमः म्हणायचं आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते पिऊन घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्यांदा केशवाय नमः, तिसऱ्यांदा माधवाय नमः असं तीनदा म्हणून ते जे पाणी आहे ते पिऊन घ्यायचं. त्यानंतर चौथ्यांदा पुन्हा एकदा हातावर पाणी घ्यायचं, अक्षता ठेवायच्या, फूल असेल तर फूल ठेवायचं आणि तो हात स्वामींसमोर थोडासा असा पुढे करून स्वामींना आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती सांगायची. पण ती सांगण्यापूर्वी आपलं स्वतःचं नाव सांगायचं, जसं की माझं नाव अमुक अमुक. आता अमुक अमुक म्हणजे काय तर तुमचं त्या ठिकाणी नाव टाकायचं, माझं नाव, त्यानंतर तुमची अशी इच्छा, गोत्र काय आहे, माझं गोत्र. आता गोत्र तुम्हाला ठाऊक असेल तर ते गोत्र सांगायचं, नसेल ठाऊक तर माझं कश्यप गोत्र अशा प्रकारे सांगायचं. मी अशा अशा इच्छेसाठी ही सेवा करत आहे, मी तुमचा एक सेवेकरी आहे, तुम्ही माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या आणि माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी मला मदत करा. त्या इच्छेसाठी मी देखील प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेत असं देखील त्या ठिकाणी सांगायचं आणि हातामध्ये ठेवलेलं जे पाणी, अक्षता आणि फूल आहे ते खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर आपला हा झाला पूर्णपणे संकल्प. अशा प्रकारचा संकल्प घेऊन झाल्यानंतर लगेचच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी श्री गणेशाय नमः म्हणायचं असेल वेळ तर तुम्ही गणेश स्तोत्र देखील सुरुवातीला म्हणू शकतात किंवा फक्त श्री गणेशाय नमः म्हणून सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. पण हळूवारपणे शांतपणे आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना तुमची जी कुठली इच्छा आहे ती डोळ्यासमोर आणायची आहे, सकारात्मक भाव मनामध्ये ठेवायचा आहे की ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे असा डोळ्यासमोर भाव ठेवायचा आणि अशा पद्धतीने तारक मंत्र म्हणायचा. पण हा तारक मंत्र म्हणताना आपल्याला काय करायचं तर एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यावर आपल्याला उजवा हात ठेवायचा आणि मग तारक मंत्र म्हणायचा आहे. आता हा जो ग्लास आहे तो पूर्णपणे आपल्याला उजव्या हाताने झाकून घ्यायचा. त्या ग्लासवर आपण हात ठेवल्यानंतर तारक मंत्र शांतपणे हळुवारपणे म्हणायचा आहे. अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. जी इच्छा आहे ती पूर्णपणे झालेली आहे असा डोळ्यासमोर भास निर्माण करायचा आणि हळुवारपणे हा तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर स्वामींना नमस्कार करायचा आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपण स्वतः पिऊन घ्यायचं आहे. तुम्हाला इच्छा असेल घरातील प्रत्येक सदस्याला द्यायचं तर तुम्ही त्यांना देखील देऊ शकतात आणि जर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी काहीतरी एखादी इच्छा ठेवलेली असेल तर तुम्ही स्वतः पिलत तरीही चालणार आहे, पण इतरांना दिल्याने त्याने काही नुकसान होणार नाही. उलट त्या तारक मंत्राचा जो काही प्रभाव आहे तो त्या पाण्यावर पडलेला आहे आणि तो सकारात्मक भाव प्रत्येकाला मिळाला तर आपल्या घराचं कुट कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे तुम्ही घरातील प्रत्येक सदस्याला देखील हे देऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता हे अकराच दिवसांचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काही जण एकवीस दिवसांचं देखील करतात, पण एकवीस दिवसांचं जर करायचं झालं तर मग एकवीस वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा असतो, हे लक्षात घ्या. जितक्या दिवस आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहोत तितकाच वेळेस आपल्याला मंत्र दररोज म्हणायचा आहे. समजा एकावन्न दिवसांचं केलं तर तुम्हाला एका दिवसात एकावन्न वेळेस म्हणावं लागणार आहे, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. आता अकरा दिवस आपल्याला बरोबर उद्यापासून एकतीस तारखेपर्यंत मिळत आहे, त्यामुळे तुम्ही अकरा दिवसांची सेवा आरामात करू शकतात. पण काही जण जर उशिरा व्हिडिओ बघत असतील किंवा काहींना मासिक धर्म असेल, अकरा दिवस करणं शक्य होणार नसेल, तर तुम्ही सेवेला जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा सुरुवात करा. भलेही प्रकट दिन होऊन गेला आणि त्यानंतर तुम्ही कंटिन्यू सेवा केली तरीही चालणार आहे, हरकत नाही. पण ही सेवा प्रकट दिनाच्या अगोदर तुम्ही सुरू करा आणि त्याचा जो काही लाभ आहे तो तुम्ही घ्या. आता तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं हे लक्षात आलं असेल. आता हा जो ग्लास आहे तो तुम्हाला एकतर तुम्ही सेवा करून झाल्यानंतर लगेचच तीर्थ घेऊ शकतात किंवा स्वामींसमोर हा ग्लास थोडा वेळ झाकून ठेवला आणि त्यानंतर जरी तुम्ही हे तीर्थ घेतलं तरीही चालेल. उलट तुम्ही तुमची सेवा करून झाल्यानंतर जेव्हा हात ठेवून तुम्ही सेवा करणार आहात तेव्हा ती सेवा करून झाल्यानंतर थोडा वेळ तो ग्लास जो आहे तो झाकून स्वामींजवळ ठेवा आणि अर्धा एक तासाने ते पाणी तुम्ही प्यायला घ्या. अशा प्रकारे केलं तरीही चालेल. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की आज समजा तुम्ही सकाळी सेवे सेवेला सुरुवात केलेली आहे तर तुम्ही दररोज सकाळचीच वेळ पाळण्याचा प्रयत्न करा. पाच दहा मिनिट इकडे तिकडे झाले तर हरकत नाही, पण वेळ पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. फक्त ज्यांची ड्युटी असते, ड्युटी अभावी त्यांना ह्या गोष्टी दररोज एकाच वेळेस करणं शक्य होत नसेल तर त्यांनी तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही केलं तरीही चालेल, पण ज्यांना वेळ पाळणं शक्य होणार आहे त्यांनी नक्कीच वेळ पाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मांसाहार आपल्याला पूर्णपणे अकरा दिवस बंदच करायचा आहे, ही देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ब्रह्मचार्याचा तसा काही नियम नाही, पण अकरा दिवसांची सेवा आहे, त्यामुळे जर तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन केलं तरी उत्तम. आता त्यानंतर बसायला आसन घ्यायचं आहे. आसन आपल्याला लागणारच आहे, त्यामुळे कुठलीही सेवा बिना आसनाची करायची नाही हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुम्हाला एक माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राची जर करणं शक्य होणार असेल तर या सेवेमध्ये तुम्ही एक माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राची देखील करू शकतात आणि अशा प्रकारे तारक मंत्राची जी काही सेवा आहे ती तुम्ही करू शकतात. आता तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते अतिशय प्रभावी आहे. मग तुमची आजारासंबंधीची समस्या असू द्या, मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रातील समस्या असू द्या, मुलं फार चिडचिड करत असतील, घरातील जे वातावरण आहे ते नेहमी नकारात्मक राहत असेल किंवा तुम्हाला वास्तुदोष वाटत असेल किंवा पितृदोष वाटत असेल तर हे जे तीर्थ आहे ते घरामध्ये थोडंसं जरी शिंपडलं तरीही त्याने सकारात्मक असा बदल दिसून येतो. आता ही जी सेवा आहे ती जरी आपण अकरा दिवसांची संकल्पयुक्त करत असू तरीही संकल्प न घेता देखील आपण दररोज एकदा जरी तारक मंत्र अशा प्रकारे म्हणून ते तीर्थ तयार केलं, त्या ग्लासवर हात ठेवून जर अशा प्रकारे मंत्र म्हणून ते तीर्थ तयार केलं आणि घरातील दररोज सदस्यांना प्यायला दिलं किंवा घरामध्ये संपूर्ण शिंपडलं तरीही त्याचा सकारात्मक असाच बदल दिसून येतो. फक्त आपल्याला प्रकट दिनानिमित्त करायचं आहे, त्यामुळे अकरा दिवसांची अकरा वेळेस म्हणून जर आपण अनुष्ठान केलं तर त्याचा चमत्कारिक असा बदल आपल्याला लवकरात लवकर दिसून येतो.
शेवटच्या दिवशी याचं उद्यापन वगैरे कसं करायचं, तर उद्यापन म्हणजे याचं फार काही करावं लागत नाही, पण तरीही शेवटच्या दिवशी आपली जशी सेवा सेवा आहे तशी करून घ्यायची आहे. अर्थात प्रकट दिन शेवटच्या दिवशी येणार असल्यामुळे घरामध्ये आपण स्वामींच्या आवडीचे पदार्थ बनवणारच आहोत, त्यामुळे ते पदार्थ जसं की पुरणपोळी आहे, बेसनाचे लाडू आहे, हे आपण बनवू शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला केंद्रात जाऊन एखादं श्रीफळ ठेवायचं असेल, स्वामींसाठी काही दक्षिणा ठेवायची असेल तर ते देखील आपण केलं तर हरकत नाही. अशी अगदी छोट्याशा पद्धतीने आपण या सेवेची सांगता करू शकतो. तर स्वामी भक्त हो, तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करून बघा आणि त्याचा काय लाभ मिळतो हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. माहिती कशी वाटली हे देखील सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.